Siddharth DTH service अभिमानाने सादर करत आहे.
Tata Play new connection Holi special offer. Tata प्लेकडून आकर्षक होळी विशेष ऑफरसह रंगांचा सण साजरा करा. तुमच्या घरामध्ये टाटा प्ले कनेक्शन जोडून प्रत्येक क्षणाला खास बनवा. ही होळी टाटा प्ले तुम्हाला केवळ तुमच्या उत्सवांमध्येच नव्हे, तर तुमच्या स्क्रीनवरही उत्साही रंग आणते. ही उत्तम ऑफर चुकवू नका. टाटा प्ले सह होळीची जादू अनुभवा आणि मनोरंजनाचा आनंद घराघरात पोहोचवा.
टाटा प्ले नवीन HD connection आता फक्त 1299 रुपये मध्ये. एक महिना मराठी हिंदी सुपर व्हॅल्यू पॅकेज अगदी फ्री. टाटा प्ले DTH connection प्रत्येक प्रमुख भारतीय भाषेत चॅनेल ऑफर करते. हिंदी, इंग्रजी, तमिळ, तेलुगू, मल्याळम, कन्नड, मराठी, गुजराती, बंगाली, उडिया, पंजाबी आणि अनेक भाषांसह आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय चॅनेलमधून तुमचे आवडते पॅकेज निवडा. आताच तुमचे टाटा प्ले HD connection book करण्यासाठी आम्हाला 9823472226 या नंबरवर कॉल करा. टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल HD picture quality, Dolby digital surround sound. Tata Play connection सोबत तुम्हाला असेल एक वर्ष वॉरंटी आणि सर्व्हिस. 4 तासांमध्ये डिलिव्हरी आणि इन्स्टॉलेशन. टाटा प्ले कनेक्शन सोबत तुम्हाला मिळेल HD set top box, universal remote, power adapter, HDMI cable, रिमोटसाठी दोन battery, dish antenna, LNBF, 10 metre cable, दोन कनेक्टर. टाटा प्ले DTH खास वैशिष्ट्ये: भारतातील धार्मिक स्थळांची लाईव्ह दर्शन मोफत. टाटा प्ले मोबाईल ॲपवरून मनाप्रमाणे चॅनल किंवा टाटा प्ले पॅकेज किंवा ब्रॉडकास्ट पॅकेज निवडण्याची संधी. तुम्ही जेव्हा वाटेल तेव्हा चॅनेल टाकू शकता किंवा काढू शकता. टाटा प्ले ॲपवर दोन मोबाईलवर लाईव्ह TV free. Recharge करण्यास विलंब झाल्यास कोणत्याही प्रकारचे चार्जेस नाही. मिस कॉलद्वारा इमर्जन्सी रिचार्ज सुविधा उपलब्ध. 13 भाषेमध्ये कस्टमर केअर सर्व्हिस उपलब्ध.
आपल्या कुटुंबासमवेत आनंद साजरा करण्याची ही सुवर्ण वेळ आहे. या टाटा प्ले ऑफरमध्ये विशेष सवलती आणि रोमांचक चॅनेल मिळवा. या होळीमध्ये तुमच्या मनोरंजनाचा नवा रंग आणा. टाटा प्ले कनेक्शनसह तुमचे आवडते शो, चित्रपट आणि खेळांचा आनंद घ्या.
आताच बुक करा तुमचं टाटा प्ले न्यू HD connection फक्त 1299 रुपयांमध्ये आणि मिळवा एका महिन्यासाठी मराठी हिंदी सुपर व्हॅल्यू पॅकेज अगदी फ्री. या रोमांचक पॅकेजमध्ये मराठी आणि हिंदी चॅनेलचा समावेश आहे. फ्री इन्स्टॉलेशन आणि तुम्ही कोणत्याही काळजीशिवाय नॉनस्टॉप मनोरंजनाच्या जगात डुबू शकता. हा अविश्वसनीय करार चुकवू नका. टाटा प्ले HD new connection आजच बुक करा आणि मनोरंजनाच्या अंतहीन शक्यतांचे जग अनलॉकच करा. टेक्निशियनद्वारे इन्स्टॉलेशन केल्यानंतर तुम्ही पेमेंट करण्यासाठी गुगल पे, फोन पे किंवा पेटीएम वापरू शकता किंवा तुम्ही रोख पेमेंट देखील करू शकता. सर्व पेमेंट पर्याय पूर्णपणे सुरक्षित आहेत.
Hi, Tata Sky customer care.
आताच तुमचे टाटा प्ले HD connection book करण्यासाठी आम्हाला 9823472226 या नंबरवर कॉल करा.
भारतातून कुठूनही फोन लावा आणि टाटा प्ले कनेक्शन लावा.
फक्त टाटा प्लेवर पहा सगळ्यात जास्त टीव्ही चॅनल्स. हे लावलं तर लाईफ सगळ्यात जास्त झिंगालाला.
Siddharth DTH service, Tata Play authorised partner.